परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरु परंपरा आणि आनुषंगिक साधना 30 डिसेंबर अध्यात्म अध्यात्मविद्येचा जोका आदि गुरु आदिनाथ वंदू आता शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र जायोगे मच्छिंद्र धन्य झाला मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध गहिनी नाथ सिद्ध योगी गहिनी नाथे कृपा केली निवृत्ति सी निवृत्ति देव जुड़ा ज्ञानदेवा ज्ञान देवा पाठी पुढे गुंडाख्यादी रामचंद्र महादेव रामचंद्र विश्वनाथ गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद, तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार गुज देई मज उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण रंगविले स्वानंद वैभवी धाला मकरंद स्वानन्दवैभवी धालामकरन्द गुरुसेवा गुरुसेवा धरो, गुरु धरो निया ओ स्वहिता कारणे बैसावे देह ते जाणून न जाणून या त्यागावे तेने लाभे समाधान सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण गुरुवाक्याचे चिंतन अत्यादरे करावे सत्चित आनंद पूर्ण स्वरूपाचे निदिध्यासन आत्माकारे अनुसंधान प्रयत्ने करो न असो द्यावे सोहं भजनी स्थिरावो न करावे मनोजयाचे साधन तेणे स्वरूपसुख प्राप्त स्वरूपसुखप्राप्तहोय सोहं भजने कर्मक्षय स्थितिबाणता अक्षय प्रपंच आघवा मोक्षमय निश्चय बाणे साधकाचा मग सोहम ध्यानी रंगोन साक्षीत्वही ओलांडोन उन्मनी सुख साधून समरस भावे आत्मरूपी आत्मस्वरूपाचे भान होता शांती समाधान गुरुकृपेची थोरखूड भाग्य बळे हातासीये उपासनेच्या शेवटी देवा भक्ता अखंड भेटी चराचरी कमलापति एकमात्र संचला दिसे कृपे करुणी आशीर्वाद से स्वामी मकरंदनाथ साधन चिंतित से साधन मार्गी प्रेम विशुद्ध परम कल्याण चिंतित से 嗯。